Good evening all of you. सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जी न्यू अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये मंथ एंड पर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. या जागेला एकूण मंजुरी शासनामार्फत मिळाली आहे. गट क आणि गट ड, म्हणजे गट अ पासून गट ड पर्यंत पद आहेत. परंतु आपण ज्या ज्याकरिता प्रिपरेशन करतायत महाराष्ट्रातले जे विद्यार्थी मोठ्या संख्येने, ते गट क आणि गट ड चं सरळ सेवा भरती आहे. त्या एकूण जागा किती आहेत या संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे आणि कोणत्या पदाकरिता येणार आहे ते पण आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर त्या अगोदर ऑल बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये, यामध्ये वेगवेगळ्या बॅचेस करिता रक्षाबंधन आणि पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर आहे. तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. M P W, S I, D M R भरती करिता, तलाठी भरती, सेटनेट एक्झाम आहे, आरोग्य सेवक, नगर परिषद भरती, वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघतात ते N M, J N M, sanitary inspector, pharmacy officer असेल, तर या बॅचेस तांत्रिक विषयासहित अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स दिले जाणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला लेक्चर पाहता येणार आहेत आणि प्रश्नांचा, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सराव, चार दिवस थेरी पार्ट आणि दोन दिवस परत तुमचे एमसीक्यू, पीवायक्यू या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर आपला जास्त वेळ न घेता बघा या ठिकाणी दिलेला आहे अमरावती महानगरपालिकेमार्फत गट ते गट ड पदांचा गोषवारा लिपिक, हे तारीख तुम्ही बघू शकता. संबंधित लिपिकाकडून प्राप्त झालेली माहिती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस त्यांच्या सहीनिशी हे आलेलं आहे, तुम्हाला पण या ठिकाणी दिसत असेल. एक ऑगस्ट म्हणजे आजची दोन ऑगस्ट आहे, कालचंच अपडेट या ठिकाणी आलेलं आहे. तर यामध्ये गटच एकूण मंजूर पदे बेचाळीस आहेत, कार्यरत पदे एकोणीस आहेत. ओके, कार्यरत पदे काय आहेत, किती आहेत, एकोणीस आहेत. त्यानंतर रिक्त पदे तेवीस आहेत. आपल्याला गटाचं काही घेणं देणं नाहीये. गट ब चे त्र्याहत्तर आहेत आणि कार्यरत चौतीस आहेत आणि रिक्त पदे एकोणचाळीस आहेत. ओके, एवढ्या पदाची जाहिरात येईल आणि तिकडे एमपीएससी मार्फत. आता गट क आणि गट ड चे जे आपण बॅचेस घेतो किंवा महाराष्ट्रातील बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जे विद्यार्थी अभ्यास करतात ते गट क चं पद आहे नऊशे बावीस मंजूर पदे झालेली आहेत, त्यापैकी सध्या कार्यरत तीनशे एकोणपन्नास आहेत आणि पाचशे त्र्याहत्तर पदे रिक्त आहेत. म्हणजे गट क ची जाहिरात तर पाचशेच्या जवळपास पदांची जाहिरात येणार आहे. आणि गट ड चे एक हजार पन्नास मंजूर आहेत, त्यापैकी आठशे एकवीस कार्यरत पदे आहेत आणि रिक्त पदे दोनशे एकोणतीस आहेत. म्हणजे हे पाचशे आणि दोनशे म्हणजे साधारणतः अमरावती महानगरपालिकेची जाहिरात आहे सहाशे ते सातशे पदां पदांकरिता येणार आहे. म्हणजे सहाशे ते सातशे जागेची जाहिरात येणार आहे वेगवेगळ्या पदां. यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस संवर्गाची ही जाहिरात असणार आहे. यामध्ये तुम्हाला पदांचा उल्लेख करतोय मी. स्वच्छता निरीक्षक असेल, एमपीडब्ल्यू, त्यानंतर pharmacist officer, A N M, G N M, त्यानंतर उद्यान सहाय्यक, उद्यान निरीक्षक, लिपिक, टंकलेखक या सर्व गट क आणि गट ड पदांचा या जाहिरातीमध्ये समावेश असणार आहे. तर तुम्हाला नेमका काय करायचं आहे, तर तुमच्याकडे आता सिलेबस मी सांगितलेला आहे. या ठिकाणी मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे चार सर्व परीक्षेला कॉमन असतात. आता त्या त्या पदाच्या डिमांडनुसार सॅनिटरीचा असेल तर सॅनिटरी इन्स्पेक्टरचा जो टेक्निकल सिलेबस आहे तो विचारला जातो. फार्मसी असेल तर फार्मसीचा सिलेबस त्यांना जो डिग्रीला झालेला आहे, ओके, तो विचारला जातो. लिपिकला सेम त्यांचा परत म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट आपल्याला करावा लागणार आहे, R T I, R T S हे ऍक्ट करावे लागणार आहेत. तर हे सर्व आपण बॅचमध्ये एकदम चांगल्या प्रकारे घेणार आहोत. तुम्हाला नोट्स पण अवेलेबल आहेत, तर याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. तर त्यानंतर सांगितल्याप्रमाणे एवढे ही जी जाहिरात आहे, विदर्भामधील जे विद्यार्थी आहेत किंवा पूर्ण महाराष्ट्रामधील कोणत्याही विद्यार्थ्याला कुठेही फॉर्म भरता येतो, परंतु आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरची ते येणार आहे. त्यानंतर कोकणामधील दोन जाहिराती म्हणजे कल्याण डोंबिवलीची पण आलेली आहे, नवी मुंबईची पण परीक्षा जाहिरात आली, परीक्षा झालेली आहे. आता नंबर आहे मराठवाडा डिव्हिजन छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर विदर्भ डिव्हिजन मधील अमरावती विभागातील अमरावती महानगरपालिकेची जाहिरात येणाऱ्या मंथ एंड पर्यंत, म्हणजे या मंथ एंड पर्यंत जाहिरात येणार आहे. त्याकरिता A N M, J N M असेल किंवा स्वच्छता निरीक्षकच्या बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये स्टार्ट झालेल्या आहेत. तांत्रिक विषयासहित बॅचेस अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, अपडेट नोट्स पण आपण देणार आहोत. तर याकरिता अकॅडमीशी जॉईन होण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.